तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
एकच ध्यास नाशिकचा विकास हे ब्रीदवाक्य घेऊन महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती यांनी nashik लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी पुढे येत nashik लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज भरून कॉम्प्युटर या निशाणीवर निवडणूक लढवत आहेत. आज मांडता सिद्धेश्वर आनंद सरस्वती यांनी गंगाघाट, रामकुंड, रविवार कारंजा, मेन रोड, सराफ बाजार, जुना nashik या ठिकाणी प्रचार फेरीच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधत भेटीसाठी भेटीगाठी दौरा केला आहे. nashik लोकसभा मतदारसंघाच्या असणाऱ्या अनेक समस्यांवर तोडगा काढण्यासाठी सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज हे नेहमीच अग्रेसर भूमिका घेऊन समाजहितासाठी काम करत आहेत. nashik लोकसभा मतदारसंघात रोजगार, आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, शेतकरी बांधवांसाठी वीज पुरवठा ते प्रक्षेत्राचा विकास, गरीब व आदिवासी समाजाला कुपोषणमुक्त करण्याचा ध्यास, भ्रष्टाचारमुक्त कारभार, रेल्वे मार्गासाठी विशेष प्रयत्न, नवीन उद्योगांना लागणाऱ्या ऑनलाईन परवानग्या, रस्त्याचे काँक्रिटीकरण, पर्यटन स्थळांचा विकास आणि रोजगार निर्मिती अशा अनेक विकासांचा अभ्यासपूर्ण वचननामा महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती यांनी जनतेसमोर प्रसिद्ध केला आहे आणि यामुळेच महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती यांनाच nashik व ग्रामीण भागातील मतदार बंधू भगिनींनी निवडून द्यावे असे आवाहन सिद्धेश्वरानंद सरस्वती यांनी केले आहे.
एम आय डी सीचा जो काही प्रश्न आहे इंडस्ट्रीच्या संदर्भामध्ये, कारण की आपल्याला माहिती आहे की शासनाकडनं त्यांना कुठल्याही सुविधा दिल्या जात नाही. त्या सुविधा दिल्या जात नसल्यामुळे त्यांच्यामध्ये उदासीनता निर्माण झालेली आहे आणि ती उदासीनता निर्माण जा काढून स काढण्यासाठीच आपल्याला ते प्रयत्न करायचे आहे की जास्तीत जास्त इंडस्ट्रीवाल्यांना सुखसुविधा कशा मिळतील, त्यांना ज्या काही पूरक सुविधा असतात त्या मिळून त्यांनी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नोकर भरती असेल किंवा इंडस्ट्रीच्या माध्यमातून जे काही आपलं nashik, Sinnar, Ambad M I D C आहे, Satpur M I D C आहे, त्यामध्ये मोठे प्रकल्प येणं गरजेचं आहे. त्या प्रकल्पासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. नक्कीच आपल्याला माहिती आहे की त्याच्यासाठी आपल्याला nashik शहराला जे काही युनियनचं जे काही जाळं पसरलेलं आहे ते जर आपण ने, ने त्यांच्यापासून जर दूर केलं तर नक्कीच इंडस्ट्रीमध्ये जे काही इंडस्ट्रियल्स असतात, जे काही मालक असतात त्यांना त्याच्या त्याच्यामध्ये आपल्यामध्ये रिलीफ मिळेल आणि जो काही कामगारांवर अन्याय होतोय तो अन्याय आपल्याला दूर करून करता येईल आणि त्याच्यावर ठोस उपाययोजना असं करता येईल.
गोदावरी
त्यावेळेस प्रचाराच्या निमित्ताने ज्यावेळेस आम्ही पूर्व भागात म्हणजे सातपूर वगैरे सॉरी आम्ही सिन्नर वगैरे त्या भागात फिरलो तर त्या ठिकाणी नक्कीच खूप मोठ्या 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 प्रमाणामध्ये पाण्याची टंचाई आहे. गेले आठ दिवस पंधरा दिवसातून एकदा तिथे पाणी येतं. आपल्याला तिथे ठोस असे निर्णय काय तर धरणाच्या माध्यमातून आपल्याला तिथं पाण्याची व्यवस्था करता येईल त्यांना. आपल्याला माहिती असेल की गेल्या कुंभामध्ये स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांच्या माध्यमातून गोदा स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून भरपूर मोठ्या गोदा स्वच्छतेचं काम झालेलं आहे. परंतु ते तुम्ही सांगितल्याप्रमाणे जे कागद कागदावर आहे, परंतु मी ज्यावेळेस खासदार म्हणून येईल तर प्रत्यक्ष कृतीमध्ये गोदावरी ही गटारमुक्त करण्याचा संकल्प आमचा आहे.
nashik
नाशिककरांकडून एकच अपेक्षा आहे की नाशिककरांनी वीस मे रोजी जे काही माझं मी माझं चिन्ह आहे कॉम्प्युटर आणि माझा अनुक्रमांक आहे अठ्ठावीस, त्या कॉम्प्युटर या चिन्हावर बटन दाबून भरघोस मतांनी मला विजय करावा. ही मला nashik मी आमचं जे व्हिजन आहे शेतकऱ्यांसाठी स्पेशल आम्ही एक असं व्हिजन ठेवलं आहे की हमी भाव असेल किंवा निर्यात बंदी असेल, आपल्याला माहिती आहे की हमी आपला हा भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु शेतकऱ्यांवर नेहमी अन्याय झालेला आहे.
सर, एकच प्रश्न आहे.
तर तो शेतकऱ्यांवर अन्याय धुवून काढण्यासाठी आमच्याकडे काही पॅरलल अशा योजना आहे की ज्या हमी भावापर्यंत नक्की शेतकऱ्याला हमी भाव मिळू शकतोय. त्या कशा, तर आपल्याला माहिती असेल की फूड प्रोसेसिंग युनिटच्या माध्यमातून ते केंद्र सरकारची योजना आहे, परंतु ती जर योजना जर चांगली इम्प्लिमेंट केली ग्राउंड लेवलला आणि शेतकऱ्यांना जर कोल्ड स्टोरेजच्या माध्यमातून असेल, त्यांना जर माफक दरामध्ये त्यांचा माल ठेवता आला तर नक्कीच आज भाव जरी नसला तर कालांतराने भाव आल्यानंतर त्यांना हमी भावापेक्षा जास्त भाव मिळू शकते. म्हणजे साहजिकच आपल्याला श सरकारच्या हमी भावावर सुद्धा आपल्याला अवलंबून राहण्याची गरज पडणार नाही. स्वयं स्वयंपूर्तीने शेतकरी हा हमी भाव मिळू शकतोय. निर्यात बंदीमध्ये आपल्याला माहिती असेल मागे निर्यात बंदी कांद्यासंदर्भात उठवल्या गेली, लागू करण्यात आली निर्यात बंदी, परंतु मला असं म्हणायचं ज्यावेळेस अठ्ठेचाळीस खासदार Maharashtra तले तिथे प्रतिनिधी करत होते तर त्यांनी जर नक्की आवाज उठवला असता तर निर्यात बंदी काही प्रमाणात उठली असती, परंतु निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि दोन टप्पे ज्यावेळेस बॅकफुटला येत असताना त्यांच्या लक्षात आलं आणि पहिले गुजरातची कांदा निर्यात बंदी उठवली, नंतर Maharashtra ची उठवली, तर ही उठवण्यापेक्षा पूर्ण भारतभर बंदी कशी उठवेल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
महाराज.
त्यांचा पक्ष आहे, त्यांच्या पक्षाचा उमेदवार आहे, तर नक्कीच ते प्रयत्न करणार आहेत. आपण आपल्या आपलं जे काही व्हिजन आहे ते व्हिजन आपण पूर्ण नाशिककरांना आपण सांगत आहोत आणि त्या व्हिजनच्या माध्यमातून आपण आपला प्रचार प्रसार करतो.
आमच्या महिलांना आधार देऊ शकतो. आजची महिला सुरक्षित नाही. आज आपण जेव्हा nashikमध्ये फिरतो तेव्हा कुठेतरी भीती वाटते की आपण सुरक्षित आहे की नाही, आपल्याबरोबर कोणतरी जोडीदार पाहिजे. मला हा विश्वास आहे, जर कधी महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज आले तर आमच्या महिलांना एक आधार होईल आणि महिलांना एक विश्वास वाटेल की आपला एक हक्काचा माणूस आहे, आपला महंत आहे, आपला दादा आहे आणि आम्ही त्यांच्यापर्यंत एकदम सहजरित्या पोचू शकू. जे आजपर्यंत कोणताच नेता आमच्यापर्यंत पोहोचला नाही ते आम्ही महाराजांपर्यंत पोहोचू.
जबाबदारी न्याय हक्काची.